नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत आहे. मी आज आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरामध्ये आणि मी खामगावचे बरेच वेगवेगळे बाजार तुम्हाला दाखवले आहेत. आज आपण खामगावचा आणखी एक प्रसिद्ध बाजार पाहूया, तो म्हणजे खामगावचा बकरी बाजार. हा बाजार जनुना गावाकडे जाताना भरतो. जनुना ते हे तेच गाव आहे जिथे जनुनाचं प्रसिद्ध तलाव आहे. मी तलावही तुम्हाला दाखवला आहेच. आज आपण खामगावचा जो बाजार आहे बकऱ्यांचा तो पाहूया. खरं तर हा बाजार पूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती जी अकोला रोडवर आहे तिथेच भरायचं, म्हणजे ती नवीन कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तिकडे भरायचा. मग तिथे तिथनं तो बाजार इकडे हलवण्यात आला, ते म्हणजे इकडेही एक कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जनुना रोडवर. तर आपण हा बाजार पाहूया, कसा असतो बकऱ्यांचा बाजार ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा जो रोड आहे खामगावकडून लकडगंजकडून आणि मग तुम्ही तलाव रोडकडनं इकडे पोहोचता. इकडे जाणार तर जनुना तलाव आहे, रेणुका देवींचं मंदिरसुद्धा याच भागात आहे समोर गेल्यावर. आणि इकडनं समोर जाणार तर मग इकडे हा जो रोड आहे तो जनुना रोड आहे, जनुना किंवा मग जडकातेली किंवा मग किणी महादेव. तर आपण जातो आहोत, हॅलो <laughs> आपण जातो आहोत बकऱ्यांच्या बाजाराकडे आणि मी पोहोचलो, अगदी जवळच आहे. खामगावपासून म्हणणार तर ऑलमोस्ट चार साडेचार किंवा पाच किलोमीटर असावी ही जागा. इथे गर्दी बघा, कारण आज इथे बकरी बाजार आहे. गुरुवारी असतो हा हा बकरी बाजार, जसं खामगावमध्येही गुरुवारीच असतो प्राण्यांचा बाजार. पण निघूया आज जाऊन मी तुम्हाला हा बाजार दाखवतो. आसपासच्या सगळ्या एरियातून लोक, गावांमधून तालुक्यांमधून इकडे बकऱ्या विक्रीसाठी आणतात. हे याचं गेट आहे. ही आहे कृषी उत्पन्न बाजार समिती, जे जणुण्यामध्ये आहे आणि याच्या समोरच थोड्या अंतरावर जनुना गाव सुद्धा आहे. बकरी बकरी हा ना इथनं चालू होतो खरं तर, मुख्य प्रवेशद्वार आहे इकडे हे जे आहे ते, आणि तिथनं मग हा बाजार असा भरतो अख्खा. खूप मोठा बाजार आहे आणि हा गुरुवारीच भरतो. खामगावमध्येही प्राण्यांचा बाजार जो आहे, गुरांचा बाजार, तो गुरुवारीच भरतो. bail bazar म्हणूया आपण त्याला. तर इथे बकऱ्यांसाठीचा स्पेशल बाजार आहे. तर बकरी बाजारामध्ये मी पोहोचलो आहे. इथनं हा चालू होतो. बरेच व्यापारी इथे येतात आणि ग्राहकही इथे येतात, बकऱ्या घेऊन येतात. सहादेव दादा सुद्धा आला आहे एक मोठी बकरी घेऊन. दादा, तू कितीला विकणार आहेस?
मी आता सा साडेसहाला विकणार आहे बकरी.
साडेसहा मध्ये.
हां,
ही कुठल्या जातीची आहे?
हे आता गावरानच आहे.
गाव इथे गावरानच येतात या.
हा, गावरान येतात, दुसऱ्या जातीचे येतात.
हा बाजार जणुण्यामध्ये भरतो आणि इथे नुसतं खामगांव मधूनच नाही तर बऱ्याच ठिकाणाहून अनेक जण येतात बकऱ्या घेऊन. बघा, हे सुद्धा आले आहेत. मी आता तुम्हाला बाजारच दाखवतो. हा भरपूर मोठा आहे, पण मला जसं जमेल तसं मी दाखवतो. हॅलो, हे बघा, छोटे छोटे पिल्ल आहे बकऱ्यांचे. खूप लोक येतात इथे. मी काही व्यापाऱ्यांशीही बोलतो की ते कितीला बकऱ्या विकतात किंवा कसं असतं सगळं. गर्दीच गर्दी आहे. बघा, यांनी बकऱ्या आणल्यात विकायला. मी नमस्ते, तुम्ही हे विकणार आहात?
हो,
कितीला?
चार हजार.
छोटे छोटे पिल्ल आहेत दोन, हा ना,
दूधवरचे ना
दुधावरचे. ओ अच्छा, आणि हे गावरान आहेत?
गावरान.
गावरान आहे.
यांच्याही बकऱ्या आहेत. हे बघा, हे बघा, ह्या बकऱ्या कुठल्या जातीच्या आहेत? गावरानच आहेत? अच्छा, चला. हे बघा, बकरेच बकरी आहेत.
ह्या ह्या मेजॉरिटी आपल्याच कडच्या बकऱ्या आहेत ना? <laughs> तुम्ही सुद्धा बकऱ्या अ, विकण्यासाठीच आलात?
हो हो आम्ही व्यापारीच आहो.
हे ह्या बकऱ्या आहेत तुमच्या सगळ्या?
आमच्याच आहेत, आपल्याच आहेत.
आणि कुठले आहात तुम्ही?
आम्ही पातूर नानासाहेब, अकोला जिल्हा.
हो, हां, समजलं मला पातूर नाना साहेबांचं. अ, इथे जे मग याच बाजारामध्ये येतात की आणखी वेगवेगळ्या बाजारांमध्ये जातात?
प्रत्येक बाजार घुमतो आम्ही.
अच्छा, आता मला सांगा इकडे आता ह्या तर छोट्या छोट्या बकऱ्या आहेत, यांची काय प्राइस असेल?
हा, हे साडेचार पाच हजारापर्यंत एक एक एक
एक एक अच्छा,
एक नग एक नग
एक ना.
मग असंही असतं, खूप मोठी असेल तर खूप जास्त प्राइस आणि
जशी जशी बकरी वाढेल तसे तसे रेट वाढते.
अच्छा.
छोटी मोठी छोटी मोठी.
छोटी मोठी समजा क्वालिटी बघून असते ना.
अच्छा, अच्छा, तुमच्या सगळ्यांकडे पण आहे बकऱ्या?
हा सगळे व्यापारी आहे आम्ही.
अच्छा, अ, एक आणखी विचारायचं, कुठल्या जातीच्या बकऱ्या येतात तिकडे मेनली विक्रीसाठी?
इथं गावरान येतात, काश्मीरी येतात, पंजाबी क्रॉस येतात, उस्मानाबादी येतात.
तोतापुरी.
अच्छा, आणि अ, कुठली सगळ्यात महाग असते?
हं?
हा, तोतापुरी
गावरान.
तोतापरी आणि गाव गावरान
सुरे कलर तोतापुरी.
तोतापुरी नावाची पण बकरी आहे, जात आहे बकऱ्यांची.
तोतापुरी
जात.
हो,
जे लांब कान येतात, तोंड जरा उच्च येते.
हा,
राजस्थानी बकरे एक नंबर आहे.
मी हे सगळे नाव पहिल्यांदाच ऐकतोय, मला माहीतच नाही, कारण अ, या सगळ्या सेमच दिसतात, <laughs> त्यांचे कान वेगवेगळे असतात.
जरा विषय कसा असते, वजन मापानं बकरं विकले जाते, वजन मापानं बकरं घेतले जाते, असा विषय.
हा, अच्छा, बरोबर. Thank you very much माहिती सर. काय ना काय नाव आहे तुमचं?
धन्यवाद.
गणेश गणेश संतोष तांगडे.
गणेश इकडून या ना उन्हामध्ये. हां, अ, तुम्ही व्यापारी आहात?
नाही, हां, विकायला आलो.
मग अस- विकायला आलात नुसतं? की कुठे आहे तुमच्या बकऱ्या त्या भागात आहे? अच्छा अच्छा. आणि कसं विकणार आहात, कितीला विकणार आहात, किती बकऱ्या आहेत?
ते मागणारे काही मागतात, आम्हाला द्यायचं ते आम्ही सांगतो, ते ठरते.
बरोबर, पण नाही तुम्ही कितीला विकणार आहात?
बारा.
बारा हजारामध्ये. आणि किती?
हां,
कोणची बकरी आहे?
हां,
एक बक बोकड्या आहे.
दाखवा बकरी, दाखवा आम्हाला.
नाही. अच्छा, या ह्या तर शेळ्या.
बोकडे आहे तो.
हां
अच्छा अच्छा, ये
व्हिडिओ दिसला हे काठेवाड, काठेवाड जातीची बकरी आहे.
काठेवाड. ओ, हे पण तोच आहे का?
हे बकरी आहे,
हां, ही बकरी
हे बकरी आहे,
मोंडल म्हणतात तिला, मोंडल.
मोंटल
मंडल, मोंडल
मोंडल.
गावरान आहे, गावरान प्युअर.
गावरान. कितीला विकणार आहात तुम्ही हा?
सोळा हजाराचा.
सोळा हजार रुपये.
बरोबर बाबा ना, तुमचं नाव बी सगळे
हा, आपको भी लेतो एक मिनिट.
या इकडे बोकडा आला, बोकड्या
अ, सगळ्यात महाग किती असतो?
सगळ्यात महागवाला या इकडे.
आम्ही ना सगळ्यात महाग बोकडं पाहण्यासाठी चाललो आहोत. इथे खाण्यापिण्याच्याही वस्तू मिळतात, आलात की खाऊ शकता तुम्ही. हा, अरे बापरे.
हे भाई खच्चर खच्चर काश्मीरी काश्मीरी देखो भाई.
अच्छा, याची हाईट एवढी कमी असते का?
हे काश्मीरी आहे, है ना?
हाँ ये बार काश्मीरी
इसका मुंह कहाँ पे है?
ना दोन मिनिटं. ये
अच्छा, ये वाला. हॅलो.
लगा शंकर मोदी का
हा हा, बस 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 बस.
बस.
हे काश्मीरी अ, जातीचं आहे, म्हणजे ही काश्मीरी जातीचा बोकडा आहे हा. हे बघा, आणि अ, यांचा आहे
ये भाऊ
गाव घ्या यायचं वारण निघते आता.
मोहम्मद हनीफ मोहम्मद जमा, नांदुरा, गैबीनगर.
नांदुऱ्यामधून आलात तुम्ही विकण्यासाठी आणि कितीला विकता?
हा, तीस हजार रुपयाचा.
तीस हजार. हा सगळ्यात महाग असतो.
सगळे मध्ये पन्नास हजार रुपयाचा बोकडे आहे हा.
याची हाईट खूप कमी असते ना?
याची इतकीच गाईड आहे,
आणि हा आपल्याकडे खूप कमी कमी येतो है ना?
कमी आहे. हा, कमी आहे.
तर हा काश्मीरी जातीचा बोकडा आहे आणि <laughs> मोस्ट ऑफ the times हे आपल्याकडे नाही दिसत, कारण अ, ते शोकसाठी किंवा शोकसाठी आणले जातात.
शौकीनसाठी शौकीनसाठी मिळतात.
हा, हे पण हे काश्मीरमध्ये यूज करतात है ना?
हा, काश्मीरमध्ये.
अच्छा. आणि यांचे यांचे प्राइस सगळ्यात जास्त असते, ते विकणार I think तीस हजार ना?
तीस हजार सांगायचे, नंतर कमी जास्त होऊन जाईल.
हा, अच्छा. खूप सुंदर दिसतो खरा हा. याला खूप केस आहेत कारण थंडी असते काश्मीरमध्ये.
हा, काश्मीरला.
बघा, त्यांचे मालिक आहेत ना ते. चलो, thank you very मच.
त्याच्या अलावा अजून पिल्लं बी आहेत घरी.
हा, पिल्लही असतात.
जे हा कोणाला लागलं तर पंधरा हजारचा पिल्लू आहे.
अच्छा, thank you very much.
Nandur.
हा, नांदूर बघा.
ते मस्त निघाली अशी.
इथे अ, मेंढी पण असते ना?
हो, हा गावरान बोकड आहे.
अच्छा, ये कितने का है? काय प्राइस आहे आणि तुम्ही कुठले आहात?
शेगाव.
शेगाववरनं आला आहात आणि कितीला विकणार आहात याला?
बारा हजार आले.
बारा हजार रुपये. हा गावरान आहे आपल्याकडचा. अं, माझ्यासोबत आणखी एक दादा आहेत जे व्यापारी आहेत. तुमचं काय नाव दादा?
मंगेश सूर्यवंशी.
अं, सूर्यवंशी दादा, अं, ह्या बाजारामध्ये आपलं जाणून यायचं बकऱ्या कुठल्या कुठल्या जातीच्या विक्रीला येतात, काय सांगाल?
आणि उष्णतावादी येते आणि गावरान पण येते आणि शिरोळी पण येते आणि उटाळी पण येते, उटवाल्या पणची जोडची.
हा, याच्यापैकी सगळ्यात प्रसिद्ध कुठली आहे?
सगळ्यात प्रसिद्ध उटवाले जोडची हरियाणा बकरी.
हरियाणा. ती हायटेड असते, जास्त उंचीची.
हायटेड, उच्च येते, वजनदार येते.
हम्म. आणि असंही असणार ना आता लोक अं, बरेच लोक अं, दुधासाठी त्यांना शिरोडे,
दुधासाठी शिरोळी मागते आणि ऊटवाल्याची मागते, काठेवाडी.
काठेवाडी आणि शिरोडे या दुधासाठी प्रसिद्ध आहे.
शिरोळी प्रसिद्ध आहेत दुधाकरता.
ते आहेत तिकडे शिरोडे आणि काठेवाडे.
आहे, पण आज कमी आलेला आहे तिथचा माल.
अच्छा, तसं इथे तर भरपूर गर्दी असते या बाजारामध्ये, कारण एकच बाजार आहे जो खामगावचा आहे, मग फेमस बाजार आहे.
भरपूर. मशहूर बाजार, एक नंबर फेमस बाजार.
बरोबर, धन्यवाद माहिती. हे असं ट्रक मधून भरून भरून बकऱ्या येतात.
ठीक आहे.
हा, हे बघा.
सगळ्यात सुंदर बकरी हे गाडी भरणं चालू आहे. सगळ्यात सुंदर बकरी होती इथं.
<laughs> ले लिया. आप बेचने बेचने के लिए आए हो, व्यापारी हो क्या?
हाँ, बेचने वाले हैं ये.
और कहाँ से हो?
ये पारस से, अकोला डिस्ट्रिक्ट.
पारसमधून. कुठल्या मो- तुम्ही कुठल्या जातीच्या बकऱ्या विकायला आणल्या आहात?
हे आम्ही गावरान.
गावरान आणि गावरानच.
हे गावरान.
आणि कशी प्राइस असते बकऱ्यांची? मोठी असेल तर किती?
दहा दहा हजाराची आहे.
दहा दहा हजारांची. अं, हा बर्बर ही बर्बरी जातीची बकरी आहे आणि अं, ते विक्रीसाठी घेऊन आले ते दादा आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव शेख अमीर.
तुम्ही अं, अकोल्याचे आहात?
आम्ही अकोला जिल्ह्यात पारसमध्ये गावात राहतो.
पारसचे, हां बरोबर. अं, ही बर्बरी जातीची.
बर्बरी.
अच्छा, याबद्दल सांगा ना, या बकरीबद्दल.
ही बर्बरी वागवायला चांगली असतो आणि वर्षात दोन खेप जणतो ते.
अच्छा.
तीन तीन चार चार पिल्लं देतो. ही जात नेमकी इकडे असते राजस्थान.
अच्छा, राजस्थान साईडने आहे.
हा, पुष्कर, जैसलमेर.
आणि हे कितीला विकणार आहात?
हे आम्ही ना याची किंमत ठेवलेली आहे तेरा हजार.
तेरा हजार रुपयामध्ये. अच्छा, कमी जास्त होत आहे ना?
कमी जास्त होऊन जाईल.
<laughs> तुम्ही पण व्यापारी आहात?
हो.
अच्छा अच्छा, हे बघा.
ते त्याचे भाऊच आहे, माम भाऊ.
हां, thank you very much माहितीसाठी. Thank you.
ते हे बकरी चला इथे.
ही आहे तोतापरी नावाची बकरी है ना?
हो.
अं, या बकरीबद्दल कोण सांगेल? तुम्ही सांगा.
हे बकरी दुधाला खूप छान राहते आणि हिचे जे बाळ राहतात, पिल्लं, ते खूप मोठे मोठे निघतात.
हां हां, पिल्लं राहतात.
निघते.
अच्छा, याच्यासारखेच ना? ही वेगळीच अं, वेगळ्याच जातीची वाटली मला.
हा, दुधाला पण छान आहे ते.
आणि ही खूप अं, हां, आकाराने खूप मोठी आहे.
आकाराने मोठी आहे आणि दूध चार पाच लिटर दूध देते.
छान बकरी आहे, लय छान.
मला सांगा याची प्राइस काय असते, काय एक अंदाज सांगा.
याची याची प्राइस एकवीस हजार.
एकवीस हजार.
अच्छा अच्छा.
एकवीस हजार प्राइस है इसकी.
हाँ, तो एक ही बकरी की प्राइस इक्कीस?
कमी होऊन जाईल हिच्या.
एकवीस.
आणि हिच्या पाठीवर असा दिलचा आकार आहे. दादा, भात काढा.
ओ, कैसे दिखेगा?
हे पाठीवर. हे याच्या पाठीवर दिलचा आकार आहे.
अच्छा, हे हा, असं म्हणून ओळखलं जातं ना? अच्छा.
आणि असं खूप खूप कमी बकरीला असा आकार मिळतो.
तर इथे ना बऱ्याच बकऱ्या आहे. मी एक दादांना विचारतो. सगळ्यात आधी तर मला सांगा या बकऱ्या कितीच्या आहेत किंवा यातली एक एक बकरी कितीची आहे?
ये छह छह एक एक बकरी छह हजार. छह हजार, सात हजार.
सहा हजार, सात हजार.
छह हजार, छह हजार.
या खामगाववरनच आल्यात?
हा, khamgaon मस्तान चौक.
बरोबर. हे बघा, विक्रीसाठी आलाय. सा- या नॉर्मली कुठल्या न- साध्याच गावरान आहेत?
ये गावरान के.
गावरान बकऱ्या आहेत. अच्छा, ठीक, धन्यवाद. एक मिनिट. या जशा बकऱ्या असतात तसं मेंढ्याही विक्रीला येतात. हे हे मेंढ्या आहेत ना?
हो, मेंढ्या. हाँ, ये हाँ, ये भैंसा का व्यापारी है.
अच्छा, बता. अरे ये ये बताइए ना, ये कितने की है मेंढी?
बता क्या तुम? हाँ, बता दे.
हाँ, एक एक प्राइस कितने की है?
छह हजार, छह हजार.
सहा हजारची एक मेंढी आहे. अच्छा, तर हे तर गावरान बोकडे आहेत, यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया.
हाँ सर.
हे दादा आहेत. नमस्कार, आपका क्या नाम?
सर, मेरा नाम है मोहम्मद उबैद, मैं हूँ अकोला से आया हुआ यहाँ.
अच्छा अच्छा, ओ, तुम्ही व्यापारी आहात?
मेरी गाडी है ये. हा, मी व्यापारी आहो. हे बकरा मी फलीसाठी नेऊन आलो.
हां हां
हे बकरे एकदम गावरान आहे, चांगले आहे.
हां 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 <laughs> हे बघा.
याची फलीत चांगली होते.
बरं.
याची फलीत चांगली होते. एक आमच्या घरी आम्ही नाही अति बकरे घेतो और आम्ही विकतो हे बकरे, खडे पाडे विकतो.
हम्म.
और जे कोई भी आमच्या जवळ येतात,
अच्छा, म्हणजे बकऱ्यांसोबत बोकडेही जास्त प्रमाणात आपल्याकडचेच गावरान विकले जातात, है ना?
हो, आपले जवळ गावरानीच बकरे राहतात जास्ती और एक वर्णी बकरे राहतात.
हम्म. अच्छा,
और हे फलीसाठी चांगले आहे,
म्हणजे प्रजननासाठी चांगले चांगले आहे.
पर्जनासाठी चांगले आहे.
बरोबर, thank you.
जनता ऊटवाला आता आहे,
ह्या एक तर हायटेड बकऱ्या आहे आणि अ, सगळ्यांचा रंग काळा आहे,
अभी पाटा आहे सध्या, सध्या पाटा आहेत.
पाटा आहे ते, है ना? काय नाव आहे दादा यांचं?
या ऊटवाल्याची शिडी आहे, उंटवाल्यांची शिडी आहे.
उंटवाल्याचे. यांचं काय नाव काय आहे?
ऊट ऊटवाले म्हणतात त्यांना, काटेवाळ म्हणतात आहे.
उटवाला बकरा किंवा काठेवाड असं म्हणतात.
हा, त्या पाटा आहे सध्या.
अच्छा, म्हणजे मग या मोठ्या होणार तर याच्यापेक्षा हाईट असेल यांचे.
याच्यापेक्षा जास्त डबल चाईड होणार यांची.
अच्छा, या यांचं काय महत्व किंवा कशासाठी लोक जास्त घेतात?
जास्त दुधाकरता घेतात.
ओ, काठीवाडी. अच्छा, ते थोडं वर्ड पण असं राजस्थानी किंवा अ, इकडचं गुजराती वाटतं आहे ना?
हम्म, दुधासाठी जास्त चालते, जास्त पडते.
दुधासाठी तिकडे दुधाचे प्र- पदार्थही जास्त बनवले. तर ह्या अशा बकऱ्या आणि यांची काय किंमत असते
यांची किंमत बारा हजार, चौदा हजार, सोळा हजार, पंधरा हजार.
एका एका बकरीची? म्हणजे छोटी असेल तर
छोटी असेल तर दहा हजारच्या वरच किंमत येते.
हो, आणि मोठी असेल तर मग ती वाढत जाते.
मोठी असेल तर पंधरा, सोळा, चौदा, बारा.
ह्या ह्या बकऱ्यांचं थोडं महत्व जाणून घेतोय, कशा आहेत म्हणून, है ना?
हा, चांगल्या बकऱ्या एक नंबर.
इनको काठीवाडी बोलतो ना?
काटेवाळी बोलतात.
भावनगरची आहे, भावनगर,
भावनगर, गुजरात.
गुजरात भावनगर.
गुजरात.
<laughs> अरे मला सोडणार नाही.
काहीच नाही करणार, काहीच तर
अच्छा, काय करत नाही. ओके. ह्या ज्या बकऱ्या आहेत त्या भावनगरमधून आणल्या आहेत आणि अ, हे दादा घेऊन आलेत, है ना?
हा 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 अनिल सुधाकर मोकळकर.
काय नाव दादा तुमचं? आणि तुम्ही आपल्याच कडचं आहात?
हा हो, सस्ती, पातूर तालुका, अकोला जिल्हा.
सस्ते सस्तेचे. ओके. हे बघा, या विक्रीला ज- म्हणजे आपल्याकडे जास्त घेतात विकत?
हा, विकत घेतात आपल्याकडे.
बरं, दुधासाठी आहे तर घेतच असते.
दुधासाठी, किल्ल्यासाठी.
अच्छा, धन्यवाद. हे बघा, एक तर विक्रीसाठी येतात किंवा विकण्यासाठी तरी लोक येतात. व्यापारी लोक जे असतात ते भरपूर बकऱ्या घेऊन येतात विकण्यासाठी.
हे याच्यात होता. ये क्या है भैया ऐसा?
ये अ, इथला आपला बाजार दाखवतो आहे, बकऱ्यांचा बाजार. हा तुमचा आहे?
हो,
गावरान आहे हा?
हा गावरान आहे.
हो. आणि किती प्राइस आहे?
याची वीस हजार.
वीस हजार.
हा,
बघा, <laughs> थोडासा वेगळाच, त्याला खूप केस आहेत ना, वेगळ्या. ह्या ज्या बकऱ्या आहेत त्याला खस्सी, खस्सी ना, खस्सी नावाच्या बकऱ्या आहेत, खस्सी नावाच्या जातीच्या.
खस्सी, खस्सी म्हणून
अं, यांची हाईट खूप जास्त असते. या बऱ्याच हायटेड आहे ना.
मागणी जास्त आहे याची.
मान मान बरोबर, मागणी जास्त आहे.
मागणी जास्त आहे. मागणी मागणी.
हो,
हा व्यापारी आहे.
ये हे तुम्ही घेऊन आला आहात?
हा एक सगळ्यात भारी आहे, पन्नास हजाराचा बोकड्या.
या ना या. आप लेके आए हो ये?
हो.
या इकडून या, मी थोडे थोडे माहिती घेतो ना <laughs> बकऱ्यांबद्दल.
घ्या घ्या ना माहिती.
अ, दादा इकडे या ना इकडे. अ, काय नाव तुमचं?
शेख हसन.
शेख दादा, ही बकऱ्या कितीला आहे, काय यांच्याबद्दल सांगाल?
हे पंचवीस हजार रुपयाचा एक आहे.
एक. आणि यांचं काय नाव? खस्सी म्हणतात ना?
याचे याला खस्सी म्हणतात.
कुठनं येतात या बकऱ्या नेमके?
हे इकडून येतात आपल्या सुनाळा बावनबीर.
अच्छा, नाही आपल्याच कडच्या आहेत की दुसऱ्या?
हा, आपल्याच कडचे, आपल्याच महारा महाराष्ट्रातलेच आहे.
महाराष्ट्रातल्याच आहे गावरान.
हा हा
आणि या- यांची विक्री होते जास्त आपल्याकडे? नाही, पन्नास.
हा हा हो.
हे आपला महाराष्ट्रीय लाखनवाडा.
हे गावरान बोकडा,
हा गावरान गावरान गाव गावरान खस्सी, गावरान आहे खस्सी.
गावरान खस्सी.
हा हायटेड आहे हा.
गावरान खस्सी नावाचा बोकडा आहे बघा.
हा पन्नास हजार.
किंमत पन्नास हजार रुपये.
हा ही दिली हा साठ सत्तरचा जाते हा.
<laughs> अच्छा
अरे आना
एक लाख रुपयाचा हा बोकड्या ईदीला एक लाख
<laughs> अच्छा
ईदीला एक लाखचा जाते हा.
अच्छा, ईद ईदचं सांगत आहात. ओके ओके.
हा बक्कर ईदीला, बक्कर ईदीला हा आहे ना, हा एक लाखाचा जाईल.
अच्छा अच्छा. आपल्या या खामगावच्या बाजारामध्ये आणखी कुठनं कुठनं व्यापारी येतात?
हे येतात पुणा, पुणा, अकोला, लय बँगलोर,
हा, बऱ्याच ठिकाणून येतात.
हैदराबाद, हैदराबादचे व्यापारी येतात, मद्रासचे येतात,
हैदराबाद. हा
पण आता सध्या हिवाळा आहे, उन्हाळ्यात जास्त असतं गर्दी.
चेन्नईचे येतात. उन्हाळ्यात आतापासून सीझन लागलं या बकऱ्याचं.
काय खामगावचा तर हा मेन बाजारच आहे.
आता खामगावचा मेन बाजार आहे, सीझन लागलं बकऱ्याचं.
बरं, thank you.
हा, सीझन लागला आता. हा.
हा या काठेवाडी बकऱ्या आहे. हे शिरोही आहे, हे शिरोही, हे काठेवाडी.
ही शिरोडी है ना? अच्छा, आणि या काठेवाडी नावाच्या बकऱ्या आहेत. ह्या काय कितीला विकणार आहात तुम्ही, काय सांगाल?
पंचवीस पंचवीस हजारांनी निघणार आहे साहेब.
अच्छा, ह्या ह्या पण सगळ्या पंचवीस पंचवीसच्याच आहेत.
ही पंधरा हजारांनी निघणार साहेब.
नाही नाही, ते त्यांच्या मताने सांगतायत.
पंचवीस हजार किंमत सांगितली यायची, अठरा सतरा अठरा पर्यंत होऊन जाईल.
हा, पण ते कमी करू शकता. तुम्ही कुठले आहात? अच्छा, जानेफळवरून आणलं.
जाणेबळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
मग मेहकरचा पण बाजार भरत असेल ना, तिकडे पण नेता?
हा, मेहकरला पण भरते, जाणेबळला पण भरते.
याही दुधासाठी घेत असतील.
दुधाच्या आहेत दोन दुधाच्या, एक पिल्लावाली.
ठीक, हो, धन्यवाद. याही काही बकऱ्या आहेत, त्याला मस्त पिल्ल आहेत छोटे छोटे. ही ही गावरानच ना? यात छोटे छोटे पिल्लही आहेत है ना? तो हे कितीला विकणार आहेत, काय सांगा <laughs> तुम्ही सांगा. कितने की?
बारह बारह हजार की दे देंगे.
मतलब बकरी और बच्चा, एक बकरी और एक बच्चा, दो बच्चे.
बच्चे, हाँ, बारह, दो बच्चे.
अच्छा, <laughs> आज भाव नाही आहेत बरोबर. पण हा बाजार तर खूप मोठा असतो, म्हणजे आता सध्या तरी कमी आहे, पण उन्हाळ्यामध्ये किंवा आता थोडं पुढे जसं जसं उन्हाळा येत जाईल खूप होतो.
लय माल येतात.
भरपूर. किती वाजेपर्यंत असतो हा बाजार? कितने बजे?
एक वाजे आखरी एंड.
एक एक बजे तक. सुरू कितने बजे होता है?
सूरज छह बजे, पाच बजे, छह बजे बस से चालू हो जाता.
छह बजे से चालू हो जाता बाजार.
सहा वाजतापासून, पाच सहा वाजतापासून इथे व्यापारी लोक किंवा ज्यांना बकऱ्या विकायच्या आहेत किंवा विकत घ्यायच्या आहेत ते सगळे येऊन इकडे थांबतात. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
विकत भी घेतो, विकतो भी.
बरोबर, हां, तर तुम्ही इकडे नक्की या, जे घ्यायचं असेल विकत तर अशा बकऱ्या तुम्ही घेऊ शकता. छोटे छोटे पिल्लं आहे. हां, एक मिनिट हा. तर आ, हे बघा, हे बकऱ्या आहेत आणि त्यांना विक्रीसाठी घेऊन आले ते दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
कैलास भिकाजी पाचपोळ,
अच्छा, कुठले आहात?
मलकापूर.
मलकापूरवरून आला आहात बकऱ्या विकण्यासाठी. या गावरान आहेत आपला.
हा, गावरान बकऱ्या.
आणि काय कसं विकणार आहात? <laughs>
ह्या चोवीस
चोवीस हजार.
चोवीस हजार.
चोवीस हजार आहे.
बारा बारा हजार आणि दोन दोन बच्चे आले.
अच्छा, मलकापूर साईडनं पण बाजार असेल ना?
हा, आहे ना.
मग तुम्ही तिकडे पण जाता?
शनिवारचा बाजार भरते मलकापूर.
तिकडे शनिवारी जाता, इकडे असेल तर इकडे येता.
शनिवार.
बकरी आणि तिचं पिल्ल. ये भी बेचने के लिए?
हाँ, बेचने.
किती प्राइस आहे? दो तेरा हजार रुपये.
तेरा हजार बोले, तेरा.
म्हणजे बकरी आणि तिच्या पिल्लांसकट? हो, छोटे छोटे पिल्ल आहे ना तिला.
बच्चे चांगले आहेत, लंबे लक्ष पिला.
<laughs> हो.
दूसरे में जंदी वे वो.
कहाँ से हो आप?
ये शेगाव की तरफ से.
शेगाव. अच्छा. या सगळ्या बकऱ्या तर विकली विकल्या गेल्या आहेत असं म्हणतात आणि कुठल्या तरी हैदराबादकडच्या, आंध्र प्रदेशकडच्या ठिकाणी त्या जाणार आहेत. असे खूप मोठे मोठे व्यापारीही इकडे येतात. हे बघा, वाट पाहत आहेत ते कधी जातील. या गाड्यांमध्ये पण बकऱ्या असतात. हे बघा, बकऱ्याच बकऱ्या आहेत, बकऱ्या, बोकडे, मेंढ्या. बाजार का वीडियो.
अच्छा, ये बकरी लाया हमने.
क्या नाम है इसका?
इसका इसका जमुनापरी.
जमुनापरी. अच्छा, जमुनापरी बहुत सी जगह देखी मैंने, है ना? तो बेच दिए या लिए?
ये है लिए.
अच्छा, कितने के लिए?
ये लिए साढ़े तेरह हजार की, दो बच्चे वाली.
साडे अच्छा, ते साडे तेरा हजारामध्ये घेतले तुम्ही विकत.
हा, साडे तेरा मध्ये घेतले.
कुठे जाणार आहेत आता या?
हे उंदरी जाणार आहे.
उंदरीला, उदयनगरला घेऊन चालला.
उदयनगर.
इथे पण बकऱ्याच बकऱ्या आहेत. खूप मोठा बाजार आहे. तुम्हाला वेळ मिळाला किंवा तुम्हाला विकायचं असणार, विकत घ्यायचं असणार तर तुम्ही इकडे नक्की येऊ शकता. ही जागा कुठे आहे तर ही जनुना रोडवर आहे. खामगावपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर जनुना अ, जवळ, जनुना गावाजवळ जाताना तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती लागेल आणि तिथे हा बाजार भरतो. आणि हे छोट्या छोट्या बकऱ्या आहेत, बकरीचे पिल्ल आहेत, यांना काय म्हणतात? पाट,
एक पाट आणि बोकुड.
पाट और बोकड.
हे सोबत पाठ आहे आणि हे बोकडं आहे.
हा, आणि त्यांना तुम्ही
साडेपाच हजार रुपये सांगितले. हा, ते चार हजार रुपयाचे मागून राहिले ते.
साडेपाच हजार.
बोला, तुम्हाला केवढ्याला चालते?
अच्छा, धन्यवाद. तुम्ही कुठले आहात? खामगावचेच आहात?
हो हो, खामगावच्या.
हा, अच्छा. <laughs> हे पण आलेत छोटेसे बकरे घेऊन. आणि या बकऱ्या कितीला विकणार आहात?
हे दोन पिलाई सोबत साडेआठ हजाराची.
बोलिये.
साडेआठ हजार.
साडेआठ. तर ह्या सगळ्या बकऱ्या आहेत आणि ह्या खरं तर आता विकत घेतल्या आहेत. ते दादा मी तुम्हाला दाखवतो, हे दादा आहेत. आपका नाम बताइए ना.
शेख आकिब.
अच्छा, आ, आतिफ भैया, ये जो अपने बकरियां खरीदी है इतने सारी है, कितने के लिए पहले तो ये बताइए.
हाँ,
और ये
ये सब अलग अलग रेट का है.
अच्छा,
हाँ, पालने के लिए खरीदा है, हमारा गोट फार्म है.
हाँ, और कहाँ पे?
हम वाशिम के रहने वाले.
वाशिम. हाँ, वाशिममधून एवढ्या लांबून तुम्ही आलात की विकत घेण्यासाठी.
हाँ. हो हो.
चांगला मोठा बाजार आहे ना?
हो, मोठा बाजार आहे.
अच्छा, thank you very much माहिती सर. इथे आपल्याकडची ही बकरी आहे, ही गावरान बकरी आहे है ना?
हो.
ही हिची हाईट पण चांगली आहे खरं तर. आपल्याकडच्या गावरान बकरी ही कितीला आहे खरं तर ते सांगा आधी.
ही आता गामण बकरी आहे.
अच्छा,
ही गामण आहे, आता हिची किंमत आहे अठरा हजार रुपये.
हो, म्हणजे तिला पिल्ला होणार आहे म्हणून तिची किंमत वाढते.
हां हां हां.
आहे, आपल्याकडे सगळ्यात जास्त बकऱ्या गावरानच असतात, लोक त्याच विकत घेतात. क- त्याचं कारण म्हणजे हे असावं मला वाटतं की आपल्याकडचं वातावरण सगळ्याच बकऱ्यांना सहन होत नाही, उष्णता असते आणि मग इथल्या जे अ, इथल्याच आहेत त्या खरं तर जास्त घेतल्याच ना.
नाही, बरोबर.
अजून काय अ, हिच्यासारख्या आणखी कोणकोणत्या बकऱ्या आहेत? कारण मला वाटलं की वेगळ्या जातीच्या आहे.
म्हणजे ह्या आपल्याकडे आहे ना, ह्या गावरानच चालतात जास्त.
हां,
त्या बाकीच्या बाहेरच्या बकऱ्या आहे ना, त्या नाही आपल्याकडे पोचत नाही.
त्या नाही जात. अच्छा, या बघा, ह्या सगळ्या बकऱ्या आहेत. तुम्ही बकऱ्या घेऊन आलात?
हा, विकायला व्यापारी आहोत.
व्यापारी कुठले आहात?
आपण शेगावकडे जाणून.
आणि यात ह्या सगळ्या विकायला
हा, सगळे विकेले.
एक एक बकरी कितीला आहे काय सांगाल?
ते कोणी पाचला आहे, कोणी सहाला आहे, कोणी सातला आहे, कोणी दहाला आहे.
वेगवेगळ्या टाईप आहे.
बकरी अलग अलग आहे. आता हे सहा हजाराला आहे, ते तिकडून पाच हजाराला आहे, अलग अलग आहे.
अच्छा अच्छा. आणि बोकड्या आणि बकरी यांची प्राइस वेगवेगळी असते.
वेग सगळं वेगवेगळं असते, लहानपासून मोठे अलग अलग.
तुम्ही काय की मारे
हा बाजार किती वाजेपर्यंत भरतो?
हा बाजार बारा वाजे एक वाजेला राहील, सहा वाजतापासून.
बारा एक वाजेपर्यंत असतो.
स-
आणि अं, आता म्हणजे तुम्ही तरी शेगाववरनं आला, खरं तर बऱ्याच ठिकाणाहून येत असतील ना लोक?
अठून हैदराबादहून येतात व्यापारी, तेलंगणाहून येतात, उडीसाहून येतात.
यात तुमच्या याच्यामध्ये सगळ्या गावरानच आहेत?
हा, हे आपल्या गावरान आहे, आपल्या महाराष्ट्राचे.
अच्छा, हे बघा, भरपूर बकऱ्या आहेत त्यांच्या. आणि झाला असेल काही झाला
म्हणजे ती तीस चाळीस जनावर खलास झाले. हे दहा पंधरा, आम्ही सत्तर जनावर आणले.
म्हणजे तुम्ही किती आणले होते? अरे बापरे. ठीक आहे, धन्यवाद माहितीसाठी. हे बघा, हे सगळे असे व्यापारी लोकांच्या गाड्या आहेत, अ, विक्रीसाठी बकऱ्या घेऊन आलेले. आम्ही आणखी एक बकरी पाहण्यासाठी जातो आहे. भरपूर गाड्यांमध्ये बकऱ्या येतात आणि आत्ता सध्या तरी अ, हिवाळा आहे, पण उन्हाळ्यामध्ये याच्यापेक्षाही जास्त बकऱ्या इथे विक्रीसाठी येतात.
ह्या गावरान बोकड आहेत.
हो, गावरान बोकडा आहे.
कलर पण छान.
हम्म. अच्छा, ह्या ह्या बकऱ्या आहेत ज्या खूप वेळपासून मी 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 करत आहेत, मी व्हिडिओ बनवतो आहेत. असे बऱ्याच बकऱ्या आता खूप शांत झाल्या आता. मी जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा त्या ओरडत होत्या. हॅलो. तर मला खात्री आहे की खामगांवचा बकरी बाजार तुमच्या सगळ्यांना नक्की आवडला असणार आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इकडे नक्की या. गुरुवारी हा बाजार भरतो आणि तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता असे मोठे मोठे बकरी बाजार कुठे भरतात, तेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.